गुड मॉर्निंग, मी ज्योती. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आता वाजले सकाळचे 7 आणि मी तुम्हाला आज आमच्या इथचं बाहेरचं वातावरण खूप छान असं झालं ते दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग बाहेर जाऊया. तर बाहेर बघा आज किती छान वातावरण आहे. अशी छान अशी धुरी पडले आणि ह्या धुरीमुळे ना खूप छान थंड थंड वातावरण आहे. चिमण्यांचा आवाज पण खूप छान ऐकायला येतो. तर मला थोडं मिनटं काय होईना म्हटलं बाहेर थांबूया आणि छोटंसं असा व्हिडिओ करून घेऊ, कारण आपल्या यूट्यूबवरती टाकायला. आणि मी कधी पण अशा छोट्या छोट्या गोष्टी मला चांगल्या वाटल्या का मी त्याला शूट करून घेते, कारण व्हिडिओ अगोदर लक्षात येतं यूट्यूबचे. तर बघा झूम करून दाखवलं तुम्हाला किती कोहरा पडला आहे, म्हणजे किती धुरी पडली ती. तर कोणी कोणी कोहरा पण म्हणतं म्हणून बोलले मी. तर मी बाहेर थोडंसं थांबले, त्याच्यानंतर आले घरात. आणि आज जरा थंडी जास्तच होती, कारण जास्त म्हणजे थंडीला आता सुरुवात झाली आहे, तर थंडी लागतच होती आज. तर मी अगोदर चहा ठेवला, कारण सकाळी सकाळी चहा घेऊ वाटतं. आणि उठल्यावरती मी आज ब्रशच केला, नुसतं आंघोळ काही केली नाही. म्हटलं चहा घेऊन घेऊया अगोदर आणि मग त्याच्यानंतर पाणी गरम करायला ठेवलं गॅसवरती आणि मग नंतर करूया म्हटलं आंघोळ. तर अगोदर चहा ठेवली, चहा पण उकडला आहे मस्त. आणि मी 5 मिनटं ते 10 मिनटं चहा घेत बसते, एकटीच असते सकाळी सकाळी उठलेली. ईशू आणि शौर्य आणि त्यांचे पप्पा तर झोपलेत. आणि मी अगोदर चहा मस्तपैकी कपामध्ये ओतला आणि चहा घेऊन बसले 5 मिनटं मस्त खुर्चीमध्ये. चहामध्ये बिस्किट वगैरे खाऊन घेऊ म्हटलं आणि मग नंतर करू आंघोळ आणि देवपूजा. आज थोडं सगळंच असं निवांत चालू होतं माझं. आज शाळा पण होती बरं का मुलांची, बुधवार होता, पण म्हटलं थोडं आरामात चालू देऊ, कारण मला वाटत होतं आज खूप छान असं माझं मन पण खुश खुश होतं, एकदम आनंद हॅपी हॅपी वाटत होतं मला. तर आज मी चहामध्ये खाल्ले 2 हॅपी हॅपी बिस्किट, पूर्ण 2 पुडे नाही खाल्ले हो, 2च बिस्किटं खाल्ले. नाहीतर वाटेल काय तुम्हाला का 2 पुडे खाल्ले असतील सकाळी सकाळी. थोडंसं म्हणजे सकाळी कसं चक्कर होतं त्याच्यामुळे लागतो चहा घेतला का बरं वाटतं जरा. त्याच्यानंतर मी गेली आंघोळीला, आंघोळ बिंघोळ करून आली आणि मग लागली स्वयंपाकाला. ते डेलीचं आपलं रोजचं असतंच बाबा, कारण मुलाच्या शाळेत जायच्या अगोदर स्वयंपाक झाला पाहिजे. मग आज बनवली मस्त पत्तागोबीची भाजी, ती मुलांना खूप आवडते. आणि मग बनवली शेंगदाण्याची कढी, ही मला खूप आवडते. आणि शेंगदाण्याची कढी ना एवढी भारी बनते ना, खूप छान लागते ही कढी. म्हणजे पातळ सुकी भाजी असली ना का पातळ काहीतरी पाहिजे म्हटल्यावर शेंगदाण्याची कढी मी बनवते. स्वयंपाक झाला मस्त आणि आली भाभीच्या इथे थोडीशी बसायला. थोडीशी बसायला आली म्हणजे 5 मिनटं जास्त नाही. तर इथं मुलांचे ते मुलं तर रेडी वगैरे झाले होते, जेवण वगैरे पण त्यांचं इशिताचं झालं होतं. इशिता रेडी होऊन शाळेत जायच्या तयारीत होती. इथं भाभीशी थोडंसं बोललं, सानूशी थोडंसं खेळलं का बरं वाटतं. खूप जास्त आता आमच्या शेजारी आहे, पण खूप जास्त अशी फॅमिलीसारखे झालो आम्ही. आणि सगळं एकमेकींसोबत बोलणं शेअर होतं आमचं, गोष्टी घरातल्या बाहेरच्या, आणि जेवण वगैरे पण एकमेकींना भाजी वगैरे देतो. खूप जास्त असे हॅपी हॅपी राहतो मैत्रिणीसारखे. इथं शौर्य रेडी झाला, इशिता गेली शाळेमध्ये 5 मिनटं अगोदर आणि शौर्याने फक्त पॅन्ट घालायची राहिली आता. आणि मी पण रेडी झाली आहे. आता मी शौर्याला सोडायला शाळेत जाणार आहे आणि इशिताला बघून येणार आहे, कारण इशिता एकटीच जाते, तिच्याकडे खूप लक्ष द्यावं लागतं. ती असो किंवा शौर्य असो, मी मुलांकडे खूप लक्ष देते, कारण शाळेत व्यवस्थित पोचले का नाही ते आपल्याला बघावं लागतं. आणि इथनं शौर्य उतरताना खूप जास्त उड्या मारतो, म्हणून त्याला पण सांगावं लागतं, बाबू हळूहळू उतर, पायरीवरनं पाय वगैरे घसरीन.
आणि इथं त्याला सोडून मी आले आणि तुम्हाला आता दाखवते रोपं माझी. ही भाभीची रोपं आहेत. हे कोरफड खूप जास्त लावले भाभीने. माझ्या साईडला पण दोन कोरफड ठेवले आणि एक छोटंसं रोप दिले गुलाबाचे. गुलाबाचं रोप आणि तुळशी फक्त माझी आहे. तर असे आहे बघा आमची गॅलरी छोटीशी. आणि बघता बघता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि मुलं दोघे पण आले आहे घरी. आणि हे होते स्पंज घरात पडलेलं, ते माझी गादी मी फाडली त्याचं इथे. तर त्याला मी कापून कतरून बारीक बारीक तुकडे करून म्हटलं याच्या उशा बनवूया. ते उशा बनवल्यानंतर खूप घाण झाली होती घरामध्ये. तर शौर्याने घेतले झाडू मारायला आणि झाडू मारत होता आणि म्हणत होता का मम्मी माझं यूट्यूबवरती टाकायला व्हिडिओ बनव. तर म्हटलं छोटासा असा व्हिडिओ बनव. तर मुलगा असो किंवा मुलगी असो तिला घरातलं काम शिकवायला पाहिजे थोडं थोडं. सुरुवातीला त्यांना थोडं थोडं छोटं छोटं कामं सांगायची, कारण त्यांच्याच फायदा आहे याच्यामध्ये पण. आणि शौर्य माझी खूप मदत करतो. ईशू असो किंवा शौर्य असो दोघं पण खूप मदत करतात. आजीशी त्याचं काही मन नव्हतं करायचं, तर ती बसली शेजारच्या रूममध्ये जाऊन भाभीशी गप्पा मारत. तर भाभी तिची मैत्रीणच जणू आंटी म्हणते, पण तिच्यासोबत खूप जास्त अशी खेळते पण आणि मस्ती पण करते. तर हिचं आमच्या घरात खूप जास्त चालतं, कारण प्रत्येक मुलीचं घरामध्ये खूप जास्त लाड असतो, तसंच तिचं आमच्या इशूचं पण आहे. शौर्य खूप मदत करतो, इशू पण खूप मदत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला मग भेटूया नेक्स्ट.